सध्या मुंबईत सर्वत्र बृहन्मुंबई महानगरपालिका निवडणुकीची जोरदार चर्चा सुरू आहे. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षाची भूमिका खासदार वर्षाताई गायकवाड आणि आमदार अस्लम शेख यांनी स्पष्ट केली आहे. काँग्रेस पक्षानं स्पष्ट भूमिका घेत सांगितलं आहे की जो कार्यकर्ता जमिनीवर प्रत्यक्ष काम करतो, जो गेल्या अनेक वर्षांपासून संबंधित वॉर्डमध्ये सक्रिय आहे, त्यालाच नगरसेवक पदाची उमेदवारी दिली जाईल. या भूमिकेमुळे काँग्रेसच्या स्थानिक आणि तळागाळातील कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण पाहायला मिळतंय. मालाडमधील वॉर्ड क्रमांक बत्तीस मध्ये सध्या अशीच चर्चा जोर धरू लागली आहे. या वॉर्डमध्ये सामान्य कार्यकर्त्या ते काँग्रेस वॉर्ड अध्यक्षा असा प्रवास केलेल्या राजश्री जितेश मांजरेकर यांचं नाव राजकीय वर्तुळात चर्चेत आहे. राजश्री मांजरेकर या महिला बचत गटांना सातत्यानं प्रोत्साहन देत असून काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक कार्यक्रमात त्यांचा सक्रिय सहभाग असतो. रस्ते, नाले, पाणी पुरवठा यांसारख्या स्थानिक नागरी प्रश्नांसाठी त्या कायम पाठपुरावा करतात. कोरोना काळात त्यांनी रेशन वाटप तसंच गरजूंना आवश्यक वस्तूंचं वितरण केलंय. तसंच सरकारविरोधी आंदोलनातही त्या नेहमी आघाडीवर राहिल्यात. या त्यांच्या कामामुळे स्थानिक महिला, नागरिक आणि कार्यकर्त्यांमध्ये त्यांच्याबद्दल विश्वास निर्माण झाला असून त्यांना काँग्रेसकडून उमेदवारी द्यावी अशी चर्चा सुरू आहे. या दरम्यान दोन हजार सतराच्या बीएमसी निवडणुकीमध्ये वॉर्ड बत्तीस मधून शिवसेनेच्या गीता भंडारी यांना पाच हजार सातशे पासष्ट मतं, काँग्रेसच्या केणी मॉरिस यांना सहा हजार सातशे पंच्याहत्तर आणि भाजपच्या अर्चना वाडे यांना पाच हजार तीनशे वीस मतं मिळाली होती. या वॉर्डमध्ये सुमारे चाळीस हजार मतदार आहेत. आगामी निवडणुकीत काँग्रेस पक्ष कोणती अंतिम भूमिका घेणार आणि उमेदवारी कुणाला देणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Malad, Mumbai.